मी श्री गणपत पंजाबराव चालखोर, राहणार नेरी मानकर, अशी आपल्याकडे एक विनंती करतो की मी एक ग्रामपंचायत, गटग्रामपंचायत जनमाहिती अधिकारी नेरी मानकर यांच्याकडे माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता त्यांनी मला दिलेलं पत्र हे माननीय कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद राहणार नेरी मानकर यांच्यासाठी लिहिलं आणि त्या पत्रातील पत्त्यानुसार मी नेरी मानकर इथे त्या कार्यालयाचा शोध घेतला असता ते कार्यालयच तिथे नाही किंवा आहे नाही. आणि त्यानंतर जे पत्र त्या ग्रामपंचायतच्या सचिवांनी लिहिलं त्या सचिवाची सहीसुद्धा त्याच्यामध्ये नाही आहे. आणि जे त्यांचा जो हा त्यांनी जे हे केलं त्या सचिवाची याच्यावर इथे दिलेला सर्व याच्यावर सरपंच उपसरपंच यांची नाव आहे, पण त्याच्यामध्ये त्यांचं नावच नाही आहे. हा लेटर पॅडसुद्धा त्या ग्रामपंचायतचा आहे किंवा नाही हेही त्याच्यावरून लक्षात येते. त्याचा स्वतंत्र असा कोणताच त्यांचा हे नाही आहे. आणि हे त्यांनी मला नोंदणीकृत टपालानी पत्र पाठवलेलं आहे. आता त्याच्यावर शंकाच आहे की हे पत्र त्या कार्यकारी अभियंत्याला मिळालं किंवा नाही मिळालं, म्हणजे त्या माहिती मागणाऱ्याला ती माहिती कशी मिळेल ही एक शंकाच आहे. याची दखल माननीय खंड विकास अधिकारी पंचायत समिती हिंगणा आणि जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांनी दखल घ्यावी आणि संबंधितावर कार्यवाही करावी. आणि या ग्रामपंचायतमध्ये अत्यंत आर्थिक घोळ आहे याची सुद्धा चौकशी करण्यात यावी अशी माझी मागणी आहे संबंधितांकडे.
WMNS Nagpur Deepak.
या संबंधित तक्रारीवर माझ्या याच्यावर दखल घेऊन संबंधितांनी अत्यंत तातडीने चौकशी करण्यात यावी हीच माझी मागणी आहे.